सध्या राज्यासह देशभरातील राजकीय वर्तुळात लोकसभा निवडणुकीवर लक्ष ठेवून हालचाली सुरू आहेत. या लोकसभेचा कार्यकाळ हा लवकरच संपणार असून या लोकसभेच्या निवडणुकीसाठी तयारी सुरू झाल्याचे निवडणूक आयोगाने सांगितले आहे. जिल्हाधिकारी कार्यालयातील अधिकारी व निवडणूक अधिकारी, राजकीय पक्षाचे प्रतिनिधी यांच्यासमोर या सर्व EVMची चाचणी करण्यात येत आहे. त्याच अनुषंगाने परभणी जिल्ह्यातील जिंतूर तहसील येथे निवडणूक आयोगाच्या सूचनेनुसार परभणीचे जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे, उपजिल्हाधिकारी निवृत्ती गायकवाड, जिंतूरचे तहसीलदार राजेश सरोदे, नायब तहसीलदार प्रशांत राखे, नायब तहसीलदार सुखदेव मुंडे यांच्या मार्गदर्शनाखाली जिंतूर तालुक्यातील सर्व मतदान केंद्रावर प्रत्येक गावात EVM जनजागृती मोहीम राबविण्यात येणार आहे. आज दिनांक 11 डिसेंबर 2023 सोमवार रोजी तहसील कार्यालयाच्या प्रांगणात या मोहिमेला सुरुवात झाली. या जनजागृती पथकामध्ये US Gaikwad, Sopan Khatal, Pandurang Nile, Bhagwan Doiphode यांनी EVM जनजागृती संदर्भात उपस्थित नागरिकांना माहिती देऊन मतदानाचे प्रात्यक्षिक करून उपस्थित नागरिकांना माहिती दिली व विचारलेल्या प्रश्नाचे उत्तर देऊन नागरिकांचे समाधान केले.
प्रत्येक तालुक्यामध्ये VVPAT आणि EVM machine, जे मतदान नोंदवण्यासाठी इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन आहे, त्याचं लोकांमध्ये जनजागृती व्हावी, लोकांना त्याबद्दल थोडीशी माहिती व्हावी, या अनुषंगाने प्रोग्राम तयार करण्यात आला आहे. आज 11 डिसेंबर रोजी तहसील कार्यालयाच्या प्रांगणामध्ये एक कार्यक्रम आयोजित करून, पहिला कार्यक्रम आयोजित करून त्याच्यामध्ये याची माहिती लोकांना देण्यात आली. 29 फेब्रुवारीपर्यंत प्रत्येक गावामध्ये VVPAT या EVM या मशीनची माहिती लोकांना देण्यात येत आहे. तरी मी याद्वारे सर्व जिंतूर तालुक्यातील मतदारांना असे आवाहन करतो की या उपक्रमाचा सर्वांनी जास्तीत जास्त लाभ घ्यावा.